तर नमस्कार सर्वांना, sonali special dish या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर इथे आपली आज खूपच हेल्दी आणि टेस्टी अशी इथे रेसिपी असणार आहे. अळूच्या वड्या असणार आहेत, म्हणजे चमकोऱ्याच्या पानाच्या वड्या. तर इथे अळूच्या पानं जी आहेत ती मी स्वच्छ धुवून अशी लांबसर कट करून घेतलेली आहेत. कोरडी होऊ द्यायची आहेत पानं ती आपल्याला आणि नंतर ते कट करून घ्यायची आहेत बारीकसर अशी. आणि त्याच्यामध्ये आपल्याला इथे टाकायचं आहे बेसन पीठ. तर इथे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, कारण अळूची पानं जी आहेत ती भरपूर आहेत, खूप जास्त देखील इथे आपल्याला बेसन पीठ वापरायचं नाही आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ओवा आणि शोप मी इथे दोन्ही टाकलेला आहे, अर्धा अर्धा चमचा. लाल तिखट टाकायचं आहे आवडीनुसार. तुम्हाला लाल तिखटऐवजी ते हिरवी मिरचीची पेस्ट देखील वापरू शकता. अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि इथे मी घेतलेला आहे हा चिंचेचा कोळ, चिंचेचं पाणी घेतलेलं आहे, जेणेकरून आपली अळूची पानं जी चुरचुरीत लागतात ना जिभेला, ती लागणार नाहीत. आणि ते लसूण घेतलेलं आहे ठेचून दोन चमचे असेल. तर आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाण्याची लागली तर आपल्याला इथे गरज लागली तर आपण पाणी वापरणार आहोत, कारण चिंचेचा कोळ आपण इथे अर्ध्या वाटीच्या वरतून टाकलेला आहे. तर आता सर्व आपल्याला, आणि अळूच्या पानामध्ये देखील भरपूर असं मॉइश्चर असतं, त्याच्यामुळे अगोदर आपल्याला व्यवस्थित छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि अजिबात पाणी न मी याला वापरता असं हे छान असं मळून घेतलेलं आहे आणि असं लांबसर करून घेतलेलं आहे, जेणेकरून वाफवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कढईमध्ये मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि नंतर दहा मिनिट छान याला एका प्लेटमध्ये टाकून मी इथे वाफवून घेतलेलं आहे. आणि थंड झाल्याच्या नंतरच आपल्याला इथे वड्या वड्या ज्या आहेत त्या कट करून घ्यायच्या आहेत. जर गरम गरम कट केल्या तर त्या व्यवस्थित आपल्याला इथे पडल्या जाणार नाहीत वड्या. तर तुम्ही बघू शकता अगदी आपण हॉटेलमध्ये किंवा बाहेर कुठे आपण खातो जशी अळूवडी दिसते ना अगदी तशीच इथे बनलेली आहे. आणि आता याचं फक्त एकच स्टेप राहिलेली आहे, ती म्हणजे अळूवडी तळून घ्यायची. तर पूर्णपणे थंड झाल्याच्या नंतरच कट करून आपल्याला ही अळूवडी जी आहे ती गरम गरम तेलामध्ये टाकून तळून घ्यायची आहेत. अगोदर तेल जे आहे ते अगदी कडकडीत असं गरम करायचं आहे आणि नंतर मीडियम गॅसवरती आपल्याला हे दोन ते तीन मिनिटासाठी छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. बस. तर पूर्णपणे हे थंड झाल्याच्या नंतर अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशा इथे अळूवड्या ह्या लागतात आणि शरीरासाठी देखील आपल्या खूप फायदेशीर असतात ह्या अळू अळूच्या वड्या. तर नक्की ट्राय करून बघा. तर इथे अशाच पद्धतीने मी सर्व अळूवड्या तळून घेणार आहे.
तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून सांगायला विसरू नका व त्याचबरोबर sonali स्पेशल डिश या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा व पुन्हा भेटूया असेच एका छानशा खमंग कुरकुरीत आणि हेल्दी रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय.